हाय सगळ्यांना, काय चाललंय भावना बहिणी? झाला काय चहा पाणी? हा तुला मी बसले मस्त पैकी झोका खेळत.
बघा आता मित्रांनो, तिच्यासाठी मी बंग्या बांधून दिली बरं का. किती भारी बघा. आहे का कोणाकडे अशी बंगाई? हा म्हणलं जाऊन द्या म्हणलं. लय दिवसापासून लय दिवसापासून चालू बरं तिच्यावर, मला बंगाई बनवा, मला बंगाई बनवा. मग बनली पाहिजे. पाय
बा आमची बंगाई किती मस्त आहे, आहे का गरीबाची.
ही कुठंच भेटत नाही बरं का, लय लांबून आणली मी जाऊन.
हा हा गरीबाची बंगाई आहे आमची, आहे का नाही?
गरीबाची बंगाई
कशी आहे भावना बहिणी नक्कीच कमेंट मध्ये सांगा. मस्त पैकी दाजीने झोका बांधून दिलाय.
चांगला आहे ना?
हा लय चांगला आहे, लय मस्त आहे. मागून पडलं ना की काट्या डुंगात घुसते ना, अशी बंगाई आहे मस्त पैकी.
जशी बंगाई बांधली तशी काय करते माहिती आहे की बाहेरच येऊन चहा पिन, बाहेरच येऊन जेवण. तिला बंगाई स्वीकार नाही. एक मिनिट घरात बसा नाही बाहेर. येऊन जाऊन त्या बंगाईवर येऊन बसते, येऊन जाऊन त्या बंगाईवर येऊन बसते.
झोपू का दाजी मग मी तुमच्या मांडीवर?
हा झोपा
गिर जाऊ रे बाई.
झोपा बंगाई म्हणून झोपा. कशी बंगाई बघितली का?
लय भारी लय भारी, मला लय आवडली बंगाई बाबा.
आवडली ना? हा आता म्हणू बरं की मला बंगाई पाहिजे म्हणून.
नाही नाही आता नाही म्हणत.
आता दुसरी आणि एखादी छोटी.
हा मस्त आहे मस्त आहे, छान आहे.
हा पडशीन बंगाईतून खाली.
जाऊन रे बाबा मी तर अशी दिली बघा आता दाजीना मस्त पैकी बंगाई करून. कोणी येत लेकर इथे येऊ येऊ मस्त पैकी बसते तर झोका खेळते तर. हाय का नाही गरीबाची सांगा, हाय ना दाजी?
हम्म मग किती भारी बनली त्यासाठी.
हाय ना? मी लाडाची तुमची रकमा.
आणि खुर्ची आणली पाहिजे बसायला पुन्हा.
हा खुर्ची पण आणली त्यांनी बघा.
ते बंगान उठली तर खुर्ची जाऊन बायाचं
हा काय माहित पूर्ण आणली, काय माहित आणली आणि दुसरी आणली.
बसून बघ ना या खुर्चीवर किती भारी लागते ते.
काही पण करताय दाजी भांड बहिण.
बघ ना, बसून बघ ना खुर्चीवर. आज काय सीएम आहे हो.
हा
बघा खुर्ची कशी आहे,
हा हो लय भारी लय भारी, एक नंबर.
पाहिले का किती चांगली ते. अजून काय काय द्यायचं तुला सांग बरं. हे तिचं हाफिस इकडे गोदाम.
इथं बायाला हागू देत नाही मी. हागरा ऑफिस आहे आमचं इथं हागरं. मी बायाला इथं हागू देत नाही. इथं बसते मी. सकाळी उठते पाच वाजल्यापासून, चार वाजल्यापासून बसते मी इथं, माहिती आहे का?
बंगाईमध्ये येऊन बसती.
बंगायमध्ये येऊन बसते. कोण कोण इथं येत आहे परसाकडला, कोण कोण नाही, दंडा घेऊन बसते. काय हा हे ऑफिस आहे, समजलं का? कसं आहे ऑफिस,
किती भारी.
है ना? तर भाजी काय करायची आपल्याला तुम्हाला दाखवते आता. भाजी एकदम मस्तपैकी छान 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 छान. आज रविवार आहे आणि रविवार स्पेशल काय असणार आहे तुमच्या संगीता ताईकड, मटण राणीकड काय असणार आहे तुम्हाला तर माहित आहे. तर इकडे आपली शिजलेली आहे मस्तपैकी अशी करडीची भाजी. हा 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 काय तरी आली बघू शकता. याला म्हणतात मटणाची तरी. म्हणून मी म्हणते तुम्हाला, जेव्हा चावा तुम्ही मटण आणायला जाताना चिकन चिकन आणि फुटर फुटर आणायचं, तेव्हा तुमची भाजी अशी होती. तर ही आहे करडीची भाजी. मटण मी मस्तपैकी शिजून घेतलंय भांडण बहिणो, जसं आपण नाही का शिजून घेत, हळद मीठ मस्तपैकी त्याच्यात चार टमाटे टाकलेले आहेत. भाजी पण मस्त धुवून घेतली करडीची. करडीची भाजी करताना हमेशा एक सावधानी ठेवा, काय त्याच्यामध्ये राहतोय ववा मावा काय म्हणतात त्याला, तर तो तुम्हाला बघावा लागेल अशी मी त्या करडीच्या भाजीमध्ये, नाही तर त्याच्यामध्ये कसे काळे काळे बाऊ राहतात बघा. तुम्ही बघितले असेल कोणी, कारण माझ्या कोणी एकदा तसं झालं होतं, पुऱ्या भाजी झाली मी भाजी फेकून दिली ती, अक्षरशः पूर्ण मटणाची भाजी फेकून दिली ती मी. तर कधी पण आता ही किती पाण्याने धुतली येऊ आणि चला इकडे झालेले आहेत आपले मस्तपैकी असे गुलाबजामुन. काय झालं माहिती का, पूर्ण रेसिपी दाखवायची होती भांडण भिंड मला, पण तितक्यात काय झालं माहिती का, एका ताईचा फोन आला आणि त्याच्यामुळं कसं आहे माहिती का, करणंच नाही झाली बघा रेसिपी पूर्ण. खव्याची आपण गुलाबजामुन केले, एवढे छान होतेत ना तुम्हाला काय सांगू. मला आहे ना जे आपण पाकिट आणतो त्याच्यातले मला कधीच गुलाबजामुन नाही आवडत. तुम्ही कधीतरी हे खव्याचे गुलाबजामुन करू करून बघा. मी तुम्हाला पूर्ण, जर तुम्हाला सगळी रेसिपी म्हणजे समजा रेसिपी बघायची असेल कशी केली एकदम सोप्या पद्धतीत भाषेत, तुम्हाला तर माहिती आहे मी आपल्या एकदम गावाकडल्या सोप्या साध्या पद्धतीत असते, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की ताई तुम्ही आम्हाला ही रेसिपी टाका, तर मी आहे ना तुम्हाला नक्की म्हणजे नक्की करून दाखवीन. आणि एकदम म्हणजे भारी होऊन जाते बरं काही. बघा एक नंबर, एवढे भारी झालेत ना हे गुलाबजामुन, तुम्हाला काय सांगू. हम्म काय करतात त्या हॉटेलच्या गुलाबजामुनला, एवढे छान झाले, एवढे भारी झालेत ना. मी नाही केले, तुमच्या भाजीबाईने केले का?
तर असे मस्तपैकी गुलाबजामुन झाले आहेत बरं का. आणि तुम्ही एकदम म्हणजे एकदम असे एकदम थोड्या याच्यामध्ये साहित्यामध्ये हे गुलाबजामुन करून टाकतात आणि एवढे छान होतात ना, एवढे मस्त लागतात ना. खव्याचे आहेत हे, खव्याचे मला लय आवडतात बरं का, खव्याचे सगळ्याच आवडतात. पण कसं आहे माहिती आहे का, खव्याचे जेव्हा आपण गुलाबजामुन करतो ना भरपूर त्याच्यामध्ये आहे ना थोडं हे होते, जेव्हा नवीन नवीन माणूस करताय का थोडं बुच बुचकाळत आहे का मग ते होत नाही तर बरोबर. पण मी तुम्हाला नक्कीच सांगेन कसे टिप्स करायचे, कसे काय करायचे, तर एकदम साध्या सोप्या भाषेत तर मला कमेंट करून नक्कीच सांगा बरं का. इकडे चाललेली आहे आता आपली भाजी. भाजी कशाची करायची आहे तुम्हाला ते पण दाखवते आज. इकडे चपात्या झालेल्या आहेत, मसाला काढून घेतलेला आहे मी भाजीचा, बघू शकताय. हिरवा मसाला काढला, याच्यात खोबरं, हिरवी मिरची, लसण, अद्रक एवढंच घेतलंय आणि धने घेतले थोडे. आपल्या गावाकडच्या कशा राहतात एकदम साध्या सोप्या. हे हिरवा मसाला आहे. आणि कोणची भाजी करायला लागली मी ते पण तुम्हाला सांगते नक्कीच. त्याच्या पहिला आधी लाईक, फॉलो, सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा आता मी बघते भाजी शिजली का नाही तर आपल्या. कोणची भाजी असन, कोणची भाजी असन हा कमेंट मध्ये सांगू शकतात की जगीत आम्ही ओळखली होती कोणची भाजी. तर तेल आणलंय आता, का झालंय माहिती का, ह्या बारी डबाच नाही आणला भांडण बहिणू, आणि त्याच्यामुळे एवढी परेशानी व्हायला नाही तर मी डब्बा आणत असते. तुम्ही तर बघितलेला आहे आपला डब्बा. एक डब्बा आणला ना तर आपल्याला मग टेन्शन नाही राहत महिनाभर. तर असं झालंय की डब्बा नाही आणला म्हणून थोडी प्रॉब्लेम झाली. हे मला नाही आणून वाटत असं छटाकात, पण मला लई कसं तरी वाटतं. तर तेल कमीच घेतलं मी तसं, कारण की आपली भाजी आहे ना लय म्हणजे मटण आहे ना खूप लय चिकन आहे, आणि त्याच्यामुळे मी काय केलं माहितीये का, पडलं की नसेल ना काही हो बाय नसल्यानंतर मला लय चिळशी तसं पण मी झाकून ठेवलं होतं. आता मी मसाला टाकत आहे. हे एकदम आपला हिरवा मसाला आहे बरं का, याच्यात काहीच म्हणजे काही म्हणजे खोबरे जरासं, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि धने आहे. धने नसते का आपले बोजवार, आमच्या गावाकडे बोजवार म्हणतात. तर असं मस्तपैकी आहे ना याच्यात परतून घेऊया. माझ्या गावाकडच्या आपल्या गावाकडच्या भाज्या तुम्हाला माहिती आहे भावंड पण एकदम साध्या सोप्या आणि सिंपल असतात बरं का. काय दाजी मग काय चाललंय?
काय नाही बघायला भाजी कधी होती काय.
दाजीला वाटलं ही मटण उपसून खाती म्हणून आला काय ना दाजी?
<laughs>
हा लय शहाणे आहेत वा
म्हणलं काय चाललंय काय नाही बघा म्हणलं.
असं बघा भांड भांड बघा, त्याला वाटलं नक्की डल्या उपसून खाती आता ही म्हणून आले तर बघायला. उशीर झालाय आज स्वयंपाक, आता दीड वाजले बरं का. आता काय माहिती व्हिडिओ कितीपर्यंत येईन, पण उशीर झालाय आज स्वयंपाक, म्हणजे भूक लागली, लवकरच करीत असते बारा वाजताच, पण आज म्हणजे मटण होतं ना त्याच्यामुळे मटण शिजायला थोडा वेळ लागतोय ना, तर मग असं झालंय बघा. दाजी मध्ये आवर लवकर, मला भूक लागली म्हणून, दुसरं काय नाही.
ये जान कर बलम जी ताबी है तेरी बाएं, सहनी पड़ेगी मुझको काटो भरी निगाहें, बिन तेरे सनम पुढे काय मर मिटेंगे हम, आ मेरी जाने जा, हो आना ही पड़ा सजना, जालिम ती दिल की लगी. क्या दुसरा मला एक आमच्यावाले आता काय सांगू, नाही बोलू शकत, गाणं शिकवायला दुसरी आहे मी एक. तर असं मस्तपैकी तेल सुटूस तर याला आपण भाजून घेऊया छानपैकी. आणि हो, जेव्हा तुम्ही भाजी आणताना भावना बहिण कोणची पण भाजी जेव्हा तुम्हाला टाकायची असली ना मटणामध्ये, तर एकच काम करायचं, त्याच्यामध्ये दोन, तुम्ही एक टाकत असताना टमाटे तर दोन टाकायचे. आता मी चार टाकते, तसे मला टमाटे आवडत येतं, पण गावरान नका टाकू जास्त. गावरान टाकले ना आंबट आंबट होईल, पण भाजी एक नंबर सुपर होऊन जाते. पण मला पित्ताचा त्रास आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे मी जास्त आंबट खात नाहीये टमाटे. गावरान पहिले खात होते, पण आता बंद केलं डॉक्टरनी. डॉक्टर बोलले जास्त खाऊ नका, मग तुम्हाला त्रास होतो. तर मी आपले वैशालीत टमाटे टाकलेत बरं का. अजून मला जवळची भाकर टाकायची आहे, कारण की मी चपाती खात नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना तशा तुम्हाला भाजी आवडतात, तुम्ही मला सांगितलंय तुम्ही एकदम साधे सिंपल मसाल्यामध्ये जास्त मसाला नाही घेत ना काय नाही, आणि म्हणून आम्हाला त्या भाज्या आवडतात तुमच्या. हो भांड म्हणून तुम्हाला तर माहिती एकदम आपलं साधे सिंपल आहे. मसाला आपला भाजलेला आहे, मस्त तेल सुटले. आता मला मसाला कसा समजतो भाजलाय का नाही, वासाने मी वास घेते म्हणून मला समजत. आणि मग बघू बघू लय जणांना हे लागलेली सवय लागलेली वास घ्यायची. आपल्या हिला पण लागलेली आहे रीनाला. ती म्हणते ताई मी भाजी केली तर मी वास घेऊन बघते, तुमच्या वाणी सवय लागली मला. अशी मस्तपैकी आपण आता भाजी केलेली आहे. हा हा हा, एकच नंबर. ही वजडीमध्ये लय भारी होती बरं का भावांनो बहिणींनो भाजी, तुम्ही करून बघा एखादा. आता भाजी तर टाकली, आता आपण आता पुढची स्टेप सांगते तुम्हाला. जेव्हा तुम्ही भाजी टाकता ना तेव्हा एकदम स्लो गॅस करायचा.
म्हणजे जे तुम्ही भाजी तुम्ही स्लो करताना तर ती पूर्ण तरी आहे ना पूर्ण एक नंबर लागते आणि पूर्ण तरी जमा होते.
यहाँ से नीचे तक जबरदस्त गहराई है।
असं खा तुम्ही जर असा खदा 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 शिजवलं ना ते तर मग ते तुमचं कोळ्यास काय चांगलं होणार नाही.
इसलिए
म्हणून आहे ना छानपैकी अशी बारीक स्लो गॅसवर आहे ना भाज पाच मिनिटं का आहे ना हे होऊ द्यायचं. आता मी भाजी गरम पाणी टाकायला आहे, कारण की भाजी चांगली झालेली आहे, वास चांगला यायला आहे आणि मग गार पाणी टाकून कुठंतरी आपल्याला हे होऊन जाईल भाजीचं आहे की नाही, खराब होऊन जाईल. त्याच्यामुळे थोडं का आहे ना मी आता
बर्नार्डो ने कहा था कि मैं धारा में और ऊपर की तरफ कोई उथली जगह देखूं जहां नदी का बहाव ज्यादा हो, लेकिन नदी उफन रही है।
मीठ बघते तसं,
कहीं मुझे यहाँ पहुंचने में ज्यादा देर तो नहीं होती।
एकच नंबर. आहा अशी भाजी झाली ना, आहा हा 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 तुम्हाला काय सांगू,
मैं यहाँ से नदी पार करूंगा।
एकच नंबर. थोडं मीठ कमी पडले बरं का, मीठ घेतलं नव्हतं मी भाजी म्हणून.
बेशक ये झरने वाली जगह के करीब है, लेकिन सिर्फ नदी का यही हिस्सा इतना उथला है कि इसे पार किया जा सके। हालात ठीक नहीं है, लेकिन कुछ तो करना पड़ेगा।
करडीची भाजी वजडीमध्ये खावा, कोणी कोणी खाली वजडीमध्ये कोणी कोणी खाल्लेले आहे करडीची भाजी मला नक्की सांगायला विसरू नका. आणि आजचा आपला रविवार स्पेशल मटण कसं काय आहे, आ मटणच्या राणीने केली आज मटण भाजी, ते पण करडीच्या भाजीमध्ये.
आपको लगेगा कि आप इस बहाव
आता ज्या मटण नव्हत्या खात त्या पण आता मग बघू बघू मटण करू करू बघायला. तर माझ्यासारखं नाही जमणार तुम्हाला, नका मग कॉपी करीत जाऊ,
अगर झरने के इतने करीब पैर तो खत्म हो जाएगा।
तुम्ही दहा भाज्याच खाता. <laughs> नाही हो, अशीच मजा करायला लागली, तुम्हाला तर माहिती आहे मजा करीत राहते मी, आहे की नाही. चला काही ना काहीतरी बोलत राहते, आहे की नाही. तर या मस्तपैकी झालेली आहे आता भाजी खायला. पाणी आपल्याला झालेलं आहे गरम,
बहुत जरूरी है।
थोडं गरम होऊ द्यायचं, जास्त नाही.
लेकिन चुनौतियां अब भी मौजूद हैं।
आता टाकून घेऊया आपण पाणी, एवढं टाकलं मी,
मुझे घास के मैदानों से होकर गुजरना होगा और एक खतरनाक व्हाइट वाटर गॉर्ज के साथ साथ चलना होगा।
बघू शकता एवढी भाजी केली. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याला मस्तपैकी आहे ना पाच मिनटं मी हे होऊ देते.
आखिरकार मैं खुले मैदान तक पहुंच गया और अब मैं अपनी स्पीड बढ़ा सकता हूं।
हा याला म्हणतात मटण करडीची भाजी. आहा आहे का नाही एक नंबर.
लेकिन इस खाली खाली इलाके की अपनी समस्याएं हैं।
आहा या मग सगळ्याजणी खायला कमेंट टाकायला विसरू नका.
घास का एक मैदान हो तो यहाँ खतरात के मामले में ज्यादा मौके नहीं। यहाँ तो बस गीली घास और काटने वाले कीड़े हैं।